रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
ते राहिलेलं नाही आणि त्यामुळे आपला पक्ष बा मागे जात गेला. आज जर अशी कुठली कारवाई करायची असेल तर त्या कारवाई सही करणाऱ्यांनी विचार करावा की ते सही करणाऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे आमच्या घराचे कॉन्ट्रीब्युशन जास्त आहे का, आणि मग त्यांनी कारवाई खुशाल करावी. तर मला वाटत नाही की काँग्रेसमध्ये कुणी ह्या प्रकारचा निर्णय घेईल. मी काँग्रेस पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी मी ही निवडणूक लढवतो आहे.
उमेदवारून जे काही झालं त्याबाबत सांगली जिल्हा तुम्ही करून अ, पहिला दौरा झाला आहे, काय वातावरण आहे तुमच्याबद्दल?
तीन दुष्काळी तालुक्याचा दौरा तीन दिवसात केला. आधी जत तालुक्याचा दौरा केला. जत तालुक्याचा प्रामुख्याने पूर्व भाग दुष्काळाने होरपळलेला भाग आहे, तिथं पाण्याची अजूनही व्यवस्था झालेली नाही. ह्याच भागातून ग्रामपंचायतींनी ठराव केला की आम्हाला जर पाणी तुम्ही देऊ शकत नसेल तर आम्ही कर्नाटकात जायला तयार आहे आणि त्यांनी तसे ठराव केलेले. ह्या परिसरात आम्ही दौरा केला आणि त्या लोकांच्या अडचणी समजून घेतल्या. खूप नाराज लोकं त्या जत तालुक्यातले एकंदरीत भाजपच्या कारभारावर, गेल्या दहा वर्षाच्या खासदाराच्या कारभारावर आहेत आणि त्या भागातून उत्स्फूर्त मला पाठिंबा मिळताना दिसतो. त्यानंतर आम्ही आटपाडी तालुक्याचा दौरा केला. आटपाडी तालुक्यात कागदावर महायुतीची ताकद खूप मोठी आहे, सर्व नेते त्यांच्याबरोबर आहेत, पण ग्राउंडला वातावरण पूर्ण वेगळं आहे. खूप मोठा प्रतिसाद, प्रत्येक गावात मोठ्या संख्येने लोकं गट तट विसरून, पक्ष विसरून एक चांगला उमेदवार आपल्याला उभा करायचा आहे आणि त्याच्या पाठीमागे राहायचं ह्या भावनेने रस्त्यावर उतरून आम्हाला गावोगावी भेटी दिल्या. काल तासगाव तालुक्यातला बऱ्याच गावात भेटी दिल्या. जवळजवळ चोवीस गावं काल आम्ही तासगाव तालुक्यातली केली. तासगाव तालुक्यातसुद्धा गावोगावी उत्स्फूर्तपणे लोकं बाहेर येत होती. एकंदरीत ग्रामीण भागातनं प्रामुख्यानं शेतकऱ्यांचा खूप मोठा रोष हा भाजप विरोधात आहे. अडीअडचणी खूप आहेत लोकांच्या आणि खासदार हे फक्त स्वार्थासाठी फिरत होते आणि ह्या अडचणी मात करण्यासाठी काय करत नव्हते अशी लोकांची भावना आली.
तुम्ही आव्हान दिलं की दोघांचंही डिपॉझिट जप्त होईल.
हे बघा, असं काय खूप मोठं बोलायचं कारण नाही आणि कुणाचं डिपॉझिट जप्त होईल नाही असं काय मी बोलणारही नाही. पण ह्या निवडणुकीत एकंदरीत वातावरण पाहता संजय काका हे भाजपचे उमेदवार असल्यामुळे मी वक्तव्य तेच केलं की ते भाजपमधून उभारलेत म्हणून त्यांना मतं पडतात. वैयक्तिक जर संजय काका म्हणून पाहिलात तर इंडिव्हिज्युअली त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं जर जे अपक्ष म्हणून आले असते. मी त्यांना आवाहन केलं होतं उभारा म्हणून, ते उभारले नाही. पण स्पर्धा इथं ही भाजपबरोबरच आहे आणि म्हणून आम्हाला ताकदीने लढा लागणार आहे.
काल काँग्रेसचा मेळावा झाला, नाना पटोले यांचं भाषण सुरू असताना
महाराष्ट्र देखील व्यक्त केली. दुसरीकडं काँग्रेसच्या नेत्यांनी समजूत काढायचा प्रयत्न केलेला आहे आणि शेवटी महाविकास आघाडीचा धर्म पाळा असं शेवट सूचना दिलेल्या आहेत मशालावर.
हे पहा, डॉक्टर विश्वजित कदम यांनी पहिल्यापासून ताकदीनं ही उमेदवारी मागितली. पण कोल्हापूरला काय झालं, अदला बदल हा विषय वेगळा ठेवा. कुठल्याही कारणानं सांगलीत पूर्ण जय्यत तयारी झाली होती. विश्वजित कदम आम्ही सगळे एकत्रितपणे काम करत होतो. काही लोकांना हे आवडलेलं नाही आणि हा अन्याय जे लोक म्हणतात, मला अन्यायाची सवय माझ्यावर झाला हा मुद्दा नाही, पण हा अन्याय काँग्रेस पक्षावर झाला, आमचे एकीवर झाला. आम्ही एकत्र येतोय म्हणून एवढं पक्षासाठी राबवून निश्चितच पक्षासाठी विश्वजित कदमांनी खूप केले. एवढं करून त्यांची एक इच्छा होती काँग्रेसची उमेदवारी ह्या ठिकाणी ते म्हणतील त्याला मिळावी, ती पाळली गेली नाही, हे दुर्दैव आहे. आणि त्यामुळे त्यांनी अशी भावना व्यक्त करणं स्वाभाविक आहे. आणि पुढच्या काळात आम्ही त्यांनाच नेता मानतो आणि आम्ही नेता ठरवलेला आहे. निवडणुकी झाल्यावर आम्ही ह्या ठिकाणी निवडून आल्यावर आम्ही विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखालीच काम करणार आहे. आता कुणी कसा आदेश दिला आहे मी काल काय कार्यक्रम पाहिलेला नाही आहे, त्यामुळे तो मला त्याची कल्पना नाही आहे.
संजय काकांनी सांगितलं की दोन हजार चौदाला तुमच्या भावा दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा पाडूनच मी हॅट्रिक करून खासदार होणार आहे.
नाही, असे चांगले स्वप्न काकांनी बघावेत. त्यांना असे स्वप्न बघून विचार करून जर चांगली झोप लागत असेल तर शुभेच्छा, पण यांना चार जूनला त्यांची कायमची झोप उडेल एवढं मी ह्या ठिकाणी सांगू शकतो.
चंद्रहार पाटील म्हणतात विशाल पाटील हे भाजपची बी टीम आहे, भाजपकडून पाकिट घेऊन ते पाकिट या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत.
त्यांचा काही स्टेटमेंट मी अजून पाहिलेलं नाही आहे, त्यामुळे पाहिल्यावर मी त्याच्यावर रितसर बोलेन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.